नमस्कार, आपण पाहता आहात 5 Minutes with Advocate Mahesh Gajendragadkar. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक गोष्ट सतत बदलती असते, ते म्हणजे आपलं स्वतःचं वय. दिवसागणिक वय बदलत असतं आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या इच्छा, आकांक्षा, महत्त्वाकांक्षा आणि स्वभावातले बारकावे देखील बदलत असतात. हा सारा जीवन प्रवास छोट्या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, आवडतंय का? वय माझं बदलत होतं, मला माझं कळत नव्हतं, तुझं काय ते माहीत नव्हतं. वय माझं बदलत होतं, मला माझं कळत नव्हतं, तुझं काय ते माहीत नव्हतं. वय माझं निरागस होतं, वय माझं बदलतं होतं. वय माझं बदलत होतं, माझं काय ते कळत होतं. वय माझं बदलत होतं, माझं काय ते कळत होतं, तुझं काय ते समजत होतं. वय माझं वाढतं होतं, वय माझं बदलतं होतं. वय माझं बदलत होतं, वय माझं बदलत होतं. जिद्द, इच्छा, द्वेष, मत्सर महत्त्वाकांक्षेच्या मागं होतं. वय माझं बेफाम होतं, वय माझं बदलतं होतं. वय माझं बदलत होतं, तुझं तुला द्यायचं होतं, माझंही तुला द्यायचं होतं. वय माझं निरिच्छ होतं. वय माझं बदलत होतं, तुझं तुला द्यायचं होतं, माझंही तुला द्यायचं होतं. वय माझं निरिच्छ होतं, वय माझं बदलतं होतं. वय माझं बदलत होतं, माझं असं काहीच नव्हतं, तुझं देखील काहीच नव्हतं. सारं काही इथलंच होतं. फिरून वय निरागस झालं, फिरून वय निरागस झालं. वय माझं बदलतं झालं, वय माझं बदलतं झालं. धन्यवाद.